नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील नांदगाव खंडेश्वर, लोणी टाकळी आणि मंगरूळ चव्हाळा या तीन पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या पोलीस पाटील यांच्या संयुक्त सभेचे आयोजन तालुक्यातील लोणी टाकळी येथील वृंदावन लॉन येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून चांदूर रेल्वे येथील उपविभागीय महसूल अधिकारी इब्राहिम चौधरी हे होते. तसेच प्रमुख अतिथी अरविंद जगदाळे, हरिदास कुलवंत, हेमंत ठाकरे, विशाल पोळकर, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा राखी रिठे, जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट वानखडे विचार मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष उपविभागीय अधिकारी इब्राहिम चौधरी यांनी तालुक्यातील पोलीस पाटील यांच्या समस्या जाणून घेतल्या व त्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले की पोलीस पाटील हे कायदा व सुव्यवस्था निर्माण करण्याच्या प्रक्रियेतील महत्त्वाचा दुवा असून त्यांनी आपल्या कार्यकक्षेत राहून योग्य कार्य केल्यास आपण कायम त्यांना सहकार्य करू. पोलीस पाटील हा समाजाचा तिसरा डोळा असल्याचे प्रतिपादन त्यांनी व्यक्त केले. तसेच राज्यातील पोलीस पाटील यांच्या प्रलंबित प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी कायम सहकार्य करीत पुढाकार घेणाऱ्या जिल्हा बँकेच्या संचालिका सुरेखा ठाकरे यांचा सुद्धा यावेळी सत्कार करण्यात आला. सोबतच सेवानिवृत्त पोलीस पाटील यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आणि कोरोनाच्या संघर्ष काळात कर्तव्य बजावीत असताना पोलीस पाटील निलेश धाणे यांचे दुःखद निधन झाल्याने त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या सभेला तालुक्यातील तिन्ही पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गणमान्य नागरिक आणि पोलीस पाटील संघटनेचे पदाधिकारी हेमंत सोनवणे, अनुप सोळंके, चंद्रमणी नागदिवे, प्रमोद तायडे, चंदा बोदडे, माधुरी बाभुळकर, दीपक पिंपळकर, यशोदा मडावी यांच्यासह असंख्य पदाधिकारी उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.